So hey guys, good afternoon. मी निलेश पुन्हा एकदा स्वागत करतो nilesh bambardekar vlogs या You Tube चॅनलवर. संध्याकाळचे पावणे पाच झालेत आणि मी आणि वृषाली आम्ही दोघं आलो आहोत बाणगंगा महाआरतीला. अ, आत्ता ॲक्च्युली जस्ट एंट्री घेतली, कार्यक्रम सहा वाजता चालू होणार आहे, पण आपण ऑलरेडी ऑनलाईन बुकिंग केलं होतं, फ्री रजिस्ट्रेशन दोन दिवसापूर्वीच, आणि आत्ता आपण जस्ट पोचतो आहे बाणगंगा तलावाजवळ. अ, यावर्षी यांनी खूप चांगलं केलं आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन ठेवलं आहे, त्यामुळे जास्त गर्दी होण्याचे चान्सेस फार कमी आहेत. Let's see, बघूया. गेल्या वर्षी खूप गर्दी होती, मी दोन वर्ष आलेलो, यावर्षी थर्ड टाईम आहे माझा. Let's see, चला जाऊन बघूया. सो फायनली बघू शकता सगळ्या एंट्री गेटला म्हणजे सगळे पासेस वगैरे ठेवलेले आहेत, म्हणजे, अ, सगळीकडे तुम्ही बघू शकता पोलीस बंदोबस्त खूप आहे आणि खूप छोटी जागा असल्यामुळे इथे गर्दी खूप आहे. <clears throat> हे सगळे एंट्रन्स गेट आहे, तिथून आतमध्ये जायचं. वृषाली गेली ऑलरेडी आतमध्ये. आणि हे बघू शकता, हे मेन मंदिर इकडे या बाजूला. सो बघू शकता हे मेन गौड सारस्वत ब्राह्मण बाणगंगा वाळकेश्वर मंदिर, वाळुकेश्वर आहे ॲक्च्युली ते, पण त्याचा अपभ्रंश वाळकेश्वर म्हणून झालेला आहे. सो बघू शकता तुम्ही संपूर्ण हा सजलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे समोर, अ, वृषाली बसली आहे. चला आपण तिकडे जाऊया. Let's see, संपूर्ण परिसर सजलेला आहे.
Cooperative bank limited, Shahbaz, Jai Maharashtra, Northern Lights आणि येलो.
तीच सकारात्मक ऊर्जा धरून आपण पुढल्या वर्षाचं आयोजन करत असतो.
सो आता फायनली साडेसहा होत आले आहेत संध्याकाळचे आणि मेन महाआरतीला आता थोड्याच वेळात चालू होईल.
तेव्हा चला तर पुन्हा एकदा आपलं मन ज्यांनी सुरुवातीपासून रिझवलं ते सुमेश नार्वेकर आणि त्याचप्रमाणे संदीप पवार यांच्याकडे वळूया.
तुम्ही बघू शकता इथे जसं वेळ जातो तसं तसे सगळे असा हा संपूर्ण परिसर नादाने नादमय झालेला आहे.
आपण सर्व इथे उपस्थित
वृषाली आता इकडे दिवे पेटवते. दोन दिवे झालेत. हवा असल्यामुळे ते जरा पेटत नाही आहेत, स्टील ती प्रयत्न करते. आणि तुम्ही बघू शकता इकडे बऱ्याच ठिकाणी सगळे दिवे लावून झालेले आहेत आणि किती सारी पब्लिक आलेली आहे ऑलरेडी. वृषालीने तीन चार दिवे पेटवलेले आहेत. ते बघू शकता सगळे लोक दिवे पेटवतात आहे.
एकदा जरा पुन्हा होऊन जाऊ देत सुमेश. सियावर रामचंद्र की. खूप सारे धन्यवाद. गौड सारस्वत ब्राह्मण टेम्पल ट्रस्ट mumbai यांच्या आयोजनातून साकारतोय श्री वाळू.
च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेन्द्रतनया चर्मण्वती वेदिकाः क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी शाकाशया गण्डकी पूर्णा पूर्णजलैः समुद्रसहिता तुर्या।
कहते हैं विश्वास शक्ति का सबसे बड़ा स्रोत है और ये बाणगंगा इसका सबसे बड़ा उदाहरण.
धन्यवाद जपेश्वर, धन्यवाद. आणि अशाच सुस्वरांनी आपण सगळेच जण ही बाणगंगा महाआरती अनुभवणार आहोत. तरी एकदा गजर होऊनच जाऊ द्या.
जपदकञ्जारुणं कन्दर्पगणित अमित छविनव नीलनीरज सुन्दरं पटपीतमानहु तडित रुचि सुचि नौमि जनक सुतावरं भज दीनबन्धु दिनेश दानव दैत्यवंश निकन्दनं रघुनन्दन मिलहि सौभग सहज सुंदर सावरो करुणा निधान सुजान भरतन रगे सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान। चकार चंड तांडवं तनोतु नः शिवा शिव जटाकटाह संभ्रमं भ्रमन्नदिम्बनिर्झरी विलोमकलापवेद्यते मधोमुखे मदार्धसिन्धुरस्फुरत्तदुत्तरीयमेदुरे मनोविनोदमद्भुतं विभक्तभूतभर्तरि सहस्रलोचना प्रभक्तशीर्षलेखशेखर प्रसूनिधूलिधोरणी विधूसराकृति च सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाह माधुरी विजृम्भणामधोगत भवान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्तकं तमन्तकान्तकं भज शिवेति मन्त्रपुञ्जरं सदा सुखी भवाम्यहम्। इमं निमित्तमेव मुक्तमुत्तमुखे प्रददाति शम्भो.
वीरभद्राय अग्निनेत्राय घोरसंहाराय सकललोकाय सर्वभूताय सत्यसाक्षात्कराय.
नमो अग्ने वदाय च दूरे वराय च नमो हन्ते च हरीयसे च नमो भिक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च.
अंड ब्रह्मांड कोटी अखिल परिपालना पूरणाय जगत्कारणा सत्यदेव देवप्रिया वेद वेदार्थ सारा यज्ञ यज्ञोमया निश्चला दुष्ट निग्रह सप्तलोक. ॐ शिवोऽहं ॐ शिवोऽहं रुद्रनामं भजेऽहं भजेऽहं. वीरभद्राय अग्निनेत्राय घोरसंहाराय सकललोकाय सर्वभूताय सत्यसाक्षात्कराय शम्भो शम्भो शङ्करा. ॐ शिवोऽहं ॐ शिवोऽहं रुद्रनामं भजे.
फायनली कार्यक्रम संपलेला आहे. तुम्ही बघू शकता गर्दी आता सगळी बाहेर पडते.
गाईज, फायनली महाआरती बाणगंगा दोन हजार पंचवीस इथे संपन्न झालेली आहे. रात्रीचे साडेआठ पावणे नऊ झालेत आणि आता आपण निघतो घरी जायला. तुम्ही बघू शकता किती सारी पब्लिक आहे इकडे.
mumbai आयोजित श्री वाळकेश्वर
सो चला आता निघूया घरी, पण तत्पूर्वी काही फोटो सेशन वगैरे करूया आपण.
यांचा प्रमुख.